तोतलाडोह धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. पाण्याची पातळी वाढल्यानं आठ दरवाजे केले खुले. सतत बरसणाऱ्या पावसामुळे सत्तावीस जुलै रोजी मध्य प्रदेश येथील चौराई धरणाचे चार गेट काही प्रमाणात उघडण्यात आले. चौराई धरणाचे पाणी तोतलाडोह धरणात येत असल्यानं तोतलाडोह धरणाचा जलसाठा ब्याऐंशी टक्के पूर्ण झालाय. त्यामुळे अठ्ठावीस जुलैला सकाळी दहा वाजता धरणाचे आठ गेट उघडले असल्याची माहिती येथील अधिकारी अजय शेलार यांनी दिली आहे. तोतलाडोह धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यावर पारशिवनी तालुक्यातील पेंच धरणाची पाण्याची पातळी निश्चितच वाढणार आहे. यामुळे पेंच धरणाचे देखील काही गेट खोलण्यात येतील अशी शाश्वती आहे. आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी सावधता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.